कल्याण मुरबाड नगर माळशेज महामार्गाला जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61 वरील उल्हास नदीवरील रायते गावाशेजारील मोठा पूल वाहतुकीसाठी बंद झाला आहे. दरवर्षी रायते गावातील ग्रामस्थांकडून या पुलाची उंची वाढवावी म्हणून मागणी केली जाते, मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्याचा फटका अनेक नागरिकांना आणि कल्याण नगरकडे जाणाऱ्या प्रवाशांना बसतो आहे. या रस्त्यावरून अनेक वाहने येत जात असतात. हा राष्ट्रीय महामार्ग मोक्याचा असल्यामुळे आणि पावसाळ्यात प्रचंड पाऊस पडल्यामुळे बंद होत असतो. त्याचा फटका नागरिकांना बसत असतो. काही वर्षांपूर्वी रायते गावामध्ये सुद्धा पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे आणि मुसळधार पाऊस झाल्यामुळे पाणी शिरले होते. त्याची प्रचिती येऊ शकते, याची खबरदारी बाळगून प्रशासनाने या पुलाची उंची वाढवावी अशी मागणी होत आहे. आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनी याबाबत अनेकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. रायते गावातील सामाजिक युवा कार्यकर्ते मिलिंद चंदने यांनी रायते पुलाची उंची वाढवावी अशी मागणी केली आहे. तसेच शनी पवार, अवी सुरोशी, राम सुरोशी तसेच मुरबाड तालुक्यातील सुरोशी गावातील देशमुख यांनीही प्रतिक्रिया दिल्या आहेत. रायते गावाच्या पुलाची उंची वाढवली नाही तर भविष्यात जनआंदोलन उभे राहिल्याशिवाय राहणार नाही असा इशारा येथील ग्रामस्थांकडून दिला जात आहे.
गावावरून जाणाऱ्या पुलाची उंची वाढवावी या संदर्भामध्ये दरवर्षी वारंवार मागणी केली जाते. आपल्यासोबत रायते गावचे काही ग्रामस्थ आणि नागरिक आहेत. कसं वातावरण आहे? पुलावरून हा पाणी मला वाटतं सकाळी गेलेलं होतं, आता पुन्हा एकदा उल्हास नदीच्या पाण्याची पातळी वाढते आहे. दरवर्षी पुलावरून पाणी जाते, पुलाची उंची वाढवत नाहीत, प्रशासन दुर्लक्ष केले जाते. काय सांगाल?
प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे. प्रत्येक वर्षी आमची वाहतुकीची खूप कोंडी होते. दरवर्षी पुलावर पाणी जात आहे आणि पुलाची नेहमी दुरावस्था तुटफूट होते. त्याच्यामुळे प्रशासनाने याच्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे आणि पुलाची उंची वाढवली पाहिजे, एवढं सांगू शकतो मी.
या पुलावरून दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहून जात आहे. काय मागणी आहे तुमची?
एकच मागणी आहे का आता नवीन पूल बांधण्यात यावा, कारण या पुलाची उंची कमी आहे आणि या पुलावरून दरवर्षी पाणी जातो, त्यामुळे गावाचा संपर्क तुटतो आणि हा महामार्ग आहे कल्याण नगर, तर येण्या जाण्याची वाहतूक बंद होते आणि गावाचा पूर्ण आजूबाजू गावांचा पूर्ण संपर्क तुटतो. प्रशासनाकडे एकच मागणी आहे का या पुलाची दुरुस्ती पण करण्यात यावी, कारण हा पूल 100 वर्ष झाले, तर ते एकदा पुन्हा एकदा पाहणी करण्यात यावी प्रशासनाकडून आणि नवीन पूल बांधण्यात यावा, हीच आमची ग्रामस्थांकडून मागणी आहे.
सध्या वाहतूक बंद आहे का? बंद आहे का वाहतूक? बंद आहे का?
वाहतूक पूर्णपणे बंद केलेली आहे पोलिसांनी.
काही वर्षापूर्वी रायते गावामध्ये पाणी शिरलं होतं. काय वाटते आता, धोका वाटतो का?
रायते गावात पाणी शिरण्याची शक्यता आहे, शक्यता नाकारता येत नाही. रायते गावात पाणी शिरण्याची शक्यता आहे, शक्यता नाकारता येत नाही आणि खूप घरं रायते गावात बुडले जातात आणि त्यांचं खूप नुकसान सुद्धा होतंय.
या ठिकाणी काही नागरिक सुद्धा सध्या या रस्त्याच्या बाजूला आहेत. वाहतूक सकाळपासूनच बंद झालेली आहे. मुरबाड कल्याणवरून जाणारे अनेक प्रवासी या ठिकाणी या रस्त्यावरून जात असतात. आपल्या सोबत आहेत मुरबाड तालुक्यातील सुरोशी गावचे देशमुख. कुठे चालला?
कल्याणला चाललोय, परंतु ही वाहतूक पाण्यामुळं आम्हाला जायची भीती वाटायला लागली, कारण हा पूल बुडला तर आम्ही परत यायचा येऊ शकत नाही आणि रस्त्याला एवढे खड्डे पडले तर त्यामुळं वाहतूक गाडी बाईकसुद्धा जाऊ शकत नाही. ॲक्सिडेंट होण्याची जास्त शक्यता आणि प्रत्येक हा रोड थोडा खराब आहे. प्रशासनाला प्रत्येक वेळा सांगून सांगून कंटाळलेले रायतेवाले, तर हा ब्रिज मोठा करा, पूल मोठा करा, परंतु कोणीही त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. प्रशासन एकदम झोपलेलं आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. प्रत्येक वेळा हा रायत्या हा पाणी आलं तर रायत्या गावामध्ये पाणी शिरतं, तिकडचं नवीन चाळी बनल्यात तिथेही पूर्ण पाण्याने भरला जातो.
आता कुठे कल्याणला चाललेत का?
हा, कल्याणला चाललो.
जर पुढे पाणी असेल तर परत घरी जाल का?
घरी यावं लागेल, पर्याय नाही. आणि जर मधीच जर हा पूल बुडला तर आम्ही परत घरी पण येऊ शकत नाही, मधीच राहू ना घरका ना घाटका अशी कंडिशन होऊन जाईल.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.